तर मंडळींनो, मागच्या व्हिडिओत तुम्ही बघल्यात की रात्री बारा वाजता हळदीचा पॅकअप केला आणि बरोच उशीर झालेलो, त्यामुळे मी रोहनच्याच घराकडे रात्री थांबलोय आणि सकाळी लवकर उठान घराक जाऊक सुटलोय. कारण मागच्या व्हिडिओत म्हटल्याप्रमाणे सलग ऑर्डर असत. तर काल सकाळी गोव्यात ज्या नवऱ्याची हळद वाजवलेली त्याचाच आज लग्न वाजवूक आमचो चिंतामणी ग्रुप गोव्यात जायचो होतो. तर मस्तपैकी सकाळच्या सूर्योदयांच्या किरणांचा आनंद घेत सकाळी साडेसात वाजता घराकडे पोचलोय. आधीच माका उशीर झालेलो, कारण सगळ्यांका आठ वाजताचो टाइम दिलेलो होतो. मगेर मी हडेन थडेन न करता फटाफट तयार झाले आणि गोव्याक जाऊक सुटलोय. आज शनिवार असल्यामुळे मन प्रसन्न करूच्यासाठी देवळात जाऊन बजरंगबलीचो आशीर्वाद घेतलाय आणि सगळ्या पोरांका वाजवच्यासाठी शक्ती दी असा सांगलाय आणि बजरंगबली की जय म्हणत हॉटेलमध्ये नाश्तो करूक गेलोय. रेडी वेंगुर्ला हायवेक लागान असलेल्या सुप्रसिद्ध अशा श्रद्धा हॉटेलात जाऊन मिसळपाव खाल्लो. सगळ्यांचा खाऊन झाला तसा क्षणाचोही विलंब न करता नवऱ्याच्या घराकडे जाऊक सुटलो. थैसर गेलो आणि बघलो तर नवऱ्याची सगळी तयारी तर झालेलीच होती. मग आम्ही सगळा सामान गाडीत भरला आणि हॉलवर गेलो. पण नवऱ्याची एंट्री काय अजून जाऊक नाही होती. वेळ खूपच कमी असल्यामुळे पटापट पटापट सगळा सामान जोडून घेतला आणि सेटअप रेडी करून ठेवलो. लग्न लागल्यानंतर थोडा वेळ वाजवला आणि कराओके सिस्टीम असल्यामुळे जास्त काय वाजवूक मिळाक नाही. मग संध्याकाळी शेवटचा गाणा वाजवून पॅकअप केला आणि परत सगळा सामान गाडीत भरून ठेवला. मी परत एकदा बॅटरीची चार्जिंग चेक करून घेतलंय, कारण आता मेन टाइम होतो तो वरातीचो. आणि बरोबर रात्री बारा वाजता वरात संपली. रात्री खूपच उशीर झालेलो, मग भायल्या बाहेरच हॉटेलमध्ये थांबलो आणि पोटपूजा केली. पण ह्याची थोडीशी गोची झालेली, कारण ह्याच्या घराकडे होते फ्राय केलेले मासे, त्यामुळे चायनीज खाव काय मासे खाव ताका ह्याका समजाक नाही होता. मगेन त्यांनी घराकडे फोन करून मासे माका उद्याक ठेवा असं सांगून चायनीज भातार ताव मारल्यान. आणि मंडळी, घराकडे जाऊन सगळा सामान टेम्पोतला काढून व्यवस्थित जाग्याक लावून मी घराकडे जायपर्यंत पहाटेचे तीन वाजलेले. चला तर भेटूया आता उद्याच्या व्हिडिओत.